नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कसे आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, वाट बघायची तुमची संपली आहे. मच्छमणी मी दाखवत नव्हते इतके दिवस, तर आपलं बुकिंग सगळंच फुल झालेलं आहे. हा आहे मच्छमणी. मच्छमणीची गोष्ट मात्र मी सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये वेळ घालवत नाही. मच्छमणी काय करतो? मच्छमणी राहू, केतू आणि शनी यांच्यापासून आपला बचाव करतो. मच्छमणी काय करतो? निगेटिव्ह ऊर्जांना बाहेर फेकून देतो. मच्छमणी काय करतो? पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरामध्ये आणतो, आपला ओरा क्लीन करतो. त्याचबरोबर मारुतीरायाची कृपा, म्हणजे जगात आत्ता जिवंत देव कोणते आहेत तर मारुतीराया, त्यांची कृपा सदैव आपल्यावर ठेवतो. सगळे ग्रह खुश करायची ताकद मच्छमणीमध्ये असते. तुमची राहू जर तुमच्यावर खुश झाला तर एका रात्रीत करोडपती बनल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं बिझनेस चांगला चालतो. त्याचबरोबर तुमच्या घरातली इडापिडा टळून जाते. कोणी ब्लॅक मॅजिक, निगेटिव्ह ऊर्जा काहीही तुमच्या अवतीभोवती असेल तर ते सर्व निघून जाण्याची ताकद ही या मच्छमणीमध्ये असते. त्याचबरोबर पैसा सांगितलं, राहूशी संपर्क येतो ह्याचा, त्यामुळं पैसा हा तुमच्याकडं खेचून आणण्याची ताकद, केलेल्या कष्टाचं योग्य बक्षीस मिळायची ताकद ही या मच्छमणीमध्ये असते. असे अनेक गुण मच्छमणीमध्ये आहेत, ते थोडक्यात सांगितले. मच्छमणी हा मी सगळ्यांना 1600 रुपयाचा मच्छमणी हा तुम्हाला मी एकदम फ्री देत आहे आणि तो सुद्धा या स्कॅनर सकट. आपण बघू शकता, ओरिजिनल ते ओरिजिनल, कुठेही काही फसवणार नाही. ब्रँड is ब्रँडच असणार आहे, हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. दुसरी आली आपली पोटली. तर आपली पोटली ही स्वतः मी डिझाईन केलेली आहे. गुढीपाडवा स्पेशल पोटली कुठंही मिळणार नाही. हे बघा, खास महाराष्ट्रासाठी तयार झालेली ही गुढी, उलट दिसत असेल सॉरी, फोटो टाकेल मी. गुढीपाडवा स्पेशल पोटली ही आपल्यासाठी तयार झालेली आहे. मच्छमणी कसा वापरायचा आणि गुढीपाडवा पोटली कशी वापरायची याच गोष्टीसाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर मच्छमणी हा फुल रेकी करून तुमच्यापाशी पोचणार आहे. आता तुम्ही नावं द्यायला चुकत आहात, हे ते ते मी घरातल्या सगळ्यांच्या नावावर दोन्ही गोष्टी रेकी करत आहे, कारण आता रेकीचं काम माझं एवढं वाढलं आहे की मी दरवेळी वेगळं करू शकत नाही. तर तुम्ही हा मच्छमणी तुमच्या घरामध्ये जो कमवता माणूस असेल किंवा जी स्त्री असेल, जर लोक ऐकली नाही तर स्त्री असेल, त्यांनी वापरा. आता ह्याला चांदीच्या चेनमध्ये धारण करतात. आता चांदीची चेन नसेल तर तुम्ही कोणत्याही सिल्वर कलरच्या चेनमध्ये धारण करू शकता. पण माझ्या मते या सगळ्याहून चांगली ही गोष्ट आहे की तुम्ही पर्समध्ये बाळगू शकता, तुम्ही खिशामध्ये ठेवू शकता. 2 मिनटं ह्याचा स्किनला संपर्क आला सकाळी सकाळी त्याला अफर्मेशन द्या आणि विषय सोडून तो परतच्या परत आपला पिशवीमध्ये ठेवून टाका, पर्समध्ये ठेवून टाका, म्हणजे तो जास्त दिवस टिकेल, पुढच्या 4 पिढ्या वापरू शकतील असा हा मच्छमणी आहे. मच्छमणीच्या वरचा कलर जाणं हे म्हणजे मच्छमणी खरं असायचं लक्षण आहे. का तर मच्छमणी हा पांढरा असतो आणि हे जे पोटातनं माशाच्या निघालेलं असतं त्यावेळी ते याच कलरचं लाल कलरचा असतं, लाल कलर सुकून या कलरचा होतो. म्हणजे मच्छमणी तुटणे, मच्छमणीचा कलर बदलणे ही स्वाभाविक गोष्टी आहेत. का तर तो ओरिजिनल आहे, कुठं प्लॅस्टिकचा मणी तो नाहीये. ताई तुम्हाला फसवणार नाही कधीही, याची तुम्हा सगळ्यांना हजारो टक्के गॅरंटी आहे. पण तुम्हाला समजावून सांगणं तेवढीच माझ्यावर मोठी जबाबदारी आहे, जेवढं तुम्ही प्रेम माझ्यावर करता त्यासाठी. तर मच्छमणी या प्रकारे वापरायचं आहे. तुमच्या घरी साडी, पोटली आणि मच्छमणी मिळाल्यावर सर्व काही देवासमोर ठेवायचं आहे. 12 तास देवघरामध्ये राहू द्या, त्याला उदबत्ती ओवाळा 2-3 वेळा, म्हणजे कुरिअरवाल्याच्या हातानं इकडनं तिकडनं आलेले हे तर खूप आतमध्ये आहे, याला निगेटिव्ह ऊर्जा शिवू पण शकत नाही, तेवढी पॉवरफुल रेकी आहे त्याला. तर एक दिवस तिथं ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही काढून हे वापरायला सुरू करू शकता. ह्याचं सांगितलं, कुठलाही वार असो मच्छमणी मंगळवारी वापरायला सुरुवात करणं सगळ्यात जास्त चांगलं असतं, त्यातनंही तुम्ही कधीही वापरू शकता. दुसरी आली गुढीपाडवा स्पेशल पोटली. ही जी मी आपली घरची आहे, आता ही स्पेशल बनवलेली गुढीपाडवा पोटली आहे, जगात कुठं मिळणार नाही गुढीपाडवा पोटली तुम्हाला. ती पोटली 999 रुपये किंमत आहे हिची. ही पोटली मी तुम्हाला साडीवर फ्री दिलेली आहे. गुढीपाडवा पोटली आहे ही, हे लक्षात घ्या. आता ही पोटली तुमच्यापाशी पोचल्यावर तुम्ही काय करायचं आहे, शक्यतो ओपन करू नका, करायची असली खुशाल करा, त्याच्याबद्दल पण माझं काही मत नाहीये. मी ह्याला 2 गाठी मारून पूर्ण पॅक केली आहे की रेकी ऊर्जा आतमध्ये राहाव्यात. आता तुमच्या घराच्या कुठलीही दिशा असो, दक्षिण, उत्तर, पश्चिम, आग्नेय, वायव्य, अजून कोणतीही दिशा असो, त्या ठिकाणी ही पोटली उंच जागेवर भिंतीच्या कोणत्याही, घराच्या कोणत्याही बाजूला, मध्यभाग असो, कडा असो, मागं असो, पुढं असो, कुठेही असो, कुठेही एखादं भाड्यानं राहत असाल तर असे साधे जे आपले टोचायचे हे असतात खिळे, तशा ह्याला उंच ठिकाणी लावून ठेवा. एक वर्षभर याला हात लावायचा नाहीये. पुरी पॉवरफुल ह्याच्यावर रेकी आहे की घरात अपमृत्यू होणार नाही, घरात ॲबॉर्शन होणार नाहीत, घरातल्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित अभ्यासात मन लागेल. तिसरी गोष्ट, घरामध्ये पैसा भरपूर येईल. चौथी गोष्ट, तुम्हाला जर प्रमोशन मिळत नसेल, तुम्हाला परदेशी जाण्याचे योग मिळत नसतील तर ते मिळतील. त्याच्यानंतर पोलीस केस, कोर्ट कचेऱ्या, खोटे आरोप, या सगळ्या गोष्टी या पोटलीमुळं नष्ट होणार आहेत. आजारपण नष्ट होणार आहेत. मृत्यूचं भय सतत सतत मनाला जे राहतं ते मृत्यूचं भय कमी होणार आहे. अशा 101 गोष्टी या पोटलीमुळं तुमच्या आयुष्यात बदल करणार आहेत. तुम्ही काम एकच करायचंय, या पिशवीमध्ये ते असेल, हे तुम्ही हे करून टाका, ह्याचा काही उपयोग नाहीये. पण पोटलीला मी रेकी सिद्धच्या 3 गाठी, 2 गाठी, जशा जशा तुमच्या एनर्जी आहेत, कुणाच्या एनर्जी घरातल्या खूप छान दिसत आहेत तिथं मी एक गाठ मारली आहे, कुणाला 3 गाठी मारलेल्या आहेत.
तर जशी काही तुमच्याकडं येईल ती ती तशीच्या तशी या स्वरूपात इथं परत तुम्ही वाटल्यास एखादी गाठ मारा आणि अशी अडकवून ठेवा. पूर्ण श्रद्धेनं, पूर्ण भावनायुक्त विश्वासानं ही पोटली घरात अडकवा. बघा, आपल्या आजोबा पोटलीसारखं हिनं नाही काम केलं. तुम्हाला घरात शिरल्या शिरल्या जर तुमच्या घरात शांतता नाही आली तर तुम्ही बोलाल ते मी ऐकेल, एवढं चॅलेंज देऊन मी सांगते की ही पोटली तुम्हाला गुढीपाडवा पोटली ही तुम्हाला तिजोरीत ठेवायची नाहीये, तर ही तुम्हाला घरात टांगायची आहे. घराच्या आत, घराच्या बाहेर नाही. बेडरूम असू दे, हॉल असू दे, किचन असू दे, काही असू दे, एकच खोली असू दे, काहीही असू दे, ही वर फक्त टांगायची आहे, हिला लॉकरमध्ये ठेवायची नाहीये. हे मी परत परत सांगते, परत तुम्हाला व्हिडिओ सापडत नाहीत, परत तुम्हाला काय होत नाही. तर दोन्ही गोष्टी कशा वापरायच्या आहेत हे मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगितलेलं आहे. गुढीपाडवा पोटली ही माझी आहे, मी स्वतः बनवली आहे, म्हणून मला उशीर लागला प्रिंटिंग करणं, पिशवीवर प्रिंटिंग करणं आणि भरणं आणि आता रेकी सिद्ध करणं या गोष्टीला वेळ लागलेला आहे, म्हणून ती एवढी पॉवरफुल झालेली आहे. तर ही पोटली गुढीपाडवा पोटली ही जर तुम्हाला आता आपले फक्त ऑफर एकच राहिली आहे 1500 ते 2000 साड्यांची. तुम्ही 1500 ते 2000 साड्या वरती दिलेल्या नंबरवर ॲडव्हान्स पेमेंट बुकिंग करू शकता. त्यावर तुम्हाला हा मच्छमणी आणि ही पोटली पूर्णपणे फ्री मिळणार आहे. जर तुम्ही 1,500 ते 2000 1,500 संपलेली आहे, 1600 ते 2000 दरम्यानची साडी घेतली तर. नसेल तर हा मणी आहे 1600 रुपयाला, तुम्ही आयुष्यामध्ये कधी पण घेऊ शकता आणि त्याच्या किंमतही हीच राहील आणि त्याचे फायदेही हेच राहतील. गुढीपाडवा पोटली ही पूर्ण चैत्र महिनाभर तुम्ही घेऊ शकता. याची किंमत 999 रुपये आहे. डायरेक्ट सांगते मी तुम्हाला इथंच किंमत 999 रुपये किंमत आहे, कारण त्यामध्ये असलेल्या वस्तूपेक्षा जी 101 गोष्टीची रेकी मी त्याला देते त्याला जास्त महत्त्व आहे. हे कुठंही मिळणार नाही. त्यामुळं या दोन्ही गोष्टीवर संपूर्ण विश्वास ठेवून आपलं सुंदर असं जीवन जगायला सुरुवात करा आणि नवीन आपलं मराठी नवीन वर्ष हे तुम्हाला सुख शांती समाधानाचं जाण्यासाठी जे माझे अथक परिश्रम महिनाभर चालले आहेत त्याला युनिव्हर्सनं भरभरून यश दिलं आहे, त्यासाठी खूप खूप thank you, खूप खूप आभार तुम्हासारख्या सगळ्यांचे जे की ताईवर डोळे मिटून विश्वास ठेवतात. तुमच्या विश्वासाचा घात हा माझ्याकडनं कधी होणार नाही. 1000% जेव्हा मला गॅरंटी असते की ही माझी वस्तू काम करणार म्हणजे करणार, त्याच वेळी मी या वस्तू पुढं आणते. मी कधीच कोणाच्या वस्तू विकत नाही, तर मी स्वतःच्या वस्तू तयार करत असते आणि त्या विकत असते. माझं हे कोणी चोरू शकत नाही, हे फार मोठी गंमत आहे. बऱ्याच साऱ्या कमेंट आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी माझ्यापर्यंत पोचल्या आहेत की ताई इकडं असं चाललंय, ताई तिकडं तसं चाललंय. तर चालू दे रे, बिनधास्त चालू दे. कसं आहे, खऱ्याला मरण नसतं आणि खोट्याला काय म्हणतात पुढं ते तुमचं तुम्ही घ्या समजावून. तर बघा आता हा टॉवर इच्छापूर्ती टॉवर हा जगात दुसरा कोणी बनवू शकत नाहीये, बनवेल ती कॉपी असेल. आज ह्याच्यासाठी मी आणि माझे डीलर हे दोघं जण अथक परिश्रम करत होतो की कोणता क्रिस्टल कुठं घातल्यावर इच्छापूर्ती टॉवर तयार होईल 25-26 सालचा, त्यामधले नंबर, त्यामधला 144 वर्षांना आलेला कुंभ, या सगळ्याचं अतिशय जे माझ्यासारखे जे क्रिस्टलचे खूप मोठे माझ्यापेक्षाही वरच्या पदव्या ज्यांच्याकडे आहेत क्रिस्टलच्या, ती लोक आणि मी मिळवून हे सगळं करत होतो. जेमस्टोनचं ज्ञान असणं, त्याचं सर्टिफिकेट आपल्याजवळ असणं, त्यावेळी त्याच्यावर काय रेकी केली जाते हे असणं, या काही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असतात. त्यामुळं मैत्रिणींनो, कुठंही काही पाहिलं तरी <laughs> लक्ष देऊ नका, कारण खरोखर या गोष्टी 200-300 रुपयात नाही आहेत. तर याची किंमत सगळ्यांना माहीत आहे. तर हा आहे इच्छापूर्ती टॉवर. हवा असेल तर वरती हे करा. शेवटचे 100 टॉवर फक्त माझ्याकडं या किमतीतले तयार आहेत. त्याच्यानंतर ह्याची किंमत 600 ते 500 रुपयानं वाढणार आहे, हेही मी तुम्हाला सांगून ठेवते. तर चला, क्रिस्टलवर विश्वास ठेवा. आज अहमदाबादसारख्या मोठ्या सिटीनं या महाराष्ट्रातली क्रिस्टल क्वीन म्हणून मला नाम घोषित केलं आहे, तर त्याप्रमाणेच मी काम पण करणार आहे. भले माझ्या वस्तू महाग असतील, पण 1000% रिझल्ट द्यायची ताकद पण ताईच्या अंगात आहे. ती या गोष्टी लक्षात ठेवा. आणि आपली पोटली, आपला मच्छमणी, घेतलेली सुंदर साडी आणि नवीन गुढीपाडवा स्पेशलचा हा नवीन वर्षाचा आपला टॉवर, असे अनेक टॉवर निघत राहणार आहेत, अनेक वस्तू निघत राहणार आहेत, काळजी करू नका. तर या सगळ्या वापरायच्या कशा, काय कशा, आता हे वापरायचं कसं हा फार जणींना प्रश्न पडलाय. याच्यात तुम्हाला वापरण्यासारखं काहीच नाहीये. इच्छापूर्ती यंत्र आणि क्रिस्टल स्वतःचं काम स्वतः करतात. क्रिस्टलला काय लागतं सगळ्यात महत्त्वाचं? रेकी. सगळ्यात पहिल्या लागतं तुम्हाला की याच्यात काय क्रिस्टल घातले याची पूर्णपणे माहिती असणं. दुसरं लागतं रेकी, तिसरं लागतं एंजल नंबर. एंजल नंबरचा सुद्धा कोर्स असतो, पुढं सर्टिफिकेट लागलेली आहेत, त्याचवेळी आपण एंजल नंबर तयार करू शकतो. एंजल नंबर नावाचं मोठं पुस्तक आहे. एंजल नंबर तुम्ही मी कुणी काढलेले नसतात, तर जे गुरु आहेत आणि ते भारतातले पण नाही आहेत. जे गुरु आहेत त्यांना युनिव्हर्सनं जे एंजल नंबर दिले ते त्यांनी लिहून ठेवले, त्याचे अनुभव घेतले आणि ते सगळे एंजल नंबर आम्ही सगळे पुढं वापरत असतो. कुणी कुणाचा एंजल नंबर मनाचा तयार करू शकत नाही. आता एक पिढी संपून जेव्हा दुसरी पिढी येते तेव्हा त्यात भर घालू शकते, पण बेस तोच राहतो. बघा, मूल जन्माला येतं, आता नवीन निघालं, टेस्ट ट्यूब बेबी निघाल्या, अजून काय निघालं, अजून काय निघालं, पण बेस काय आहे? आईचा गर्भ. किंवा बेस काय आहे? स्त्री आणि पुरुष. तसंच क्रिस्टलचं आहे, बेस तोच राहणार आहे. नंबरचा, एंजल नंबरचा बेस तोच राहणार, फक्त आम्ही त्यामध्ये बदल करत जाणार, एवढीच अक्कल आमच्याकडे असते. एंजल नंबर कधी कुणी स्वतःचा तयार करत नाही. तर त्याच प्रकारे गुरूंच्या आज्ञेनुसार, स्वतःच्या बुद्धीनुसार आणि बेसनुसार तयार केलेले हे एंजल नंबर आहेत. हे एंजल नंबर रोज 41 वेळा बोलायचे आहेत. दोन्ही वर्षी तुमची भरभराट होणार आहे. जे काही तुम्हाला हवं आहे, हा टॉवर तुम्ही कुठेही ठेवू शकता, देव सोडून. देव आणि क्रिस्टल या एकदम वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. देव आणि क्रिस्टल या एकदम वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. देवाचा आणि क्रिस्टलचा काही एक संबंध नाही. तर हा टॉवर तुम्ही देवघर सोडून कुठेही ठेवू शकता. माझं एकच म्हणणं असतं, जळकुट्या माणसांपासनं लांब ठेवा. आपल्या बॉटलला सॉक्सचे मी 40 रुपये वरतून का घालवले? का तर त्याच्यावरचे नंबर, त्याच्यातले क्रिस्टल हे दुसऱ्या कुणाला दिसू नयेत म्हणून. तर लोकाला दिसू नये या प्रकारे घरात तुम्ही कुठेही ठेवा किंवा छानसं त्याच्यावर बॉक्स वगैरे ठेवत जा, कामापुरता ओपन करत जा. दुसरी गोष्ट, याच्या खाली इच्छापूर्ती चिठ्ठी तुम्ही लिहून ठेवायची आहे. जी तुमची इच्छा आहे मनामध्ये, त्या पॉझिटिव्ह अफर्मेशनमध्ये या वर्षी 2025 आणि 2026मध्ये माझं प्रमोशन झालं, मला एवढा पगार मिळायला सुरुवात झाली. 2025 ते 26मध्ये माझं लग्न ठरलं, मला सुंदर असा पती मिळाला किंवा पत्नी मिळाली. माझं आजारपण, माझं वेट लॉस, माझं काय, ज्या सगळ्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या 25 असू दे, ऑल फॅमिलीच्या एका चिठ्ठीवर लिहा आणि सदा न कदा ह्याच्या ऊर्जेमध्ये म्हणजे ह्याच्या खाली या प्रकारे चिठ्ठी ठेवा. कामं नाही झाली तर तिथून पुढं बोला. अगदी टॉवर आणून ताईच्या डोक्यात घातला तरीही चालेल, कारण गॅरंटीच तेवढी <laughs> माझ्याकडं की माझा क्रिस्टल काम हे करणार, कारण त्याच्यासाठी 1000% काम मी करत असते. माझा ओरा एवढा पॉझिटिव्ह आहे, मी स्वतः एवढी पॉझिटिव्ह आहे की माझी पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यापर्यंत पोचवायला बाबांनी मला तेवढं निवडलंय त्या गोष्टीसाठी आणि त्याचं सत्कार्य मी माझ्या हातून करणारच. तर चला, सगळ्यांच्या लक्षात आला असेल टॉवर कसा वापरायचा. शेवटचे 100 टॉवर या किमतीत मिळणार आहेत हे शेवट सांगून ठेवते तुम्हाला. मच्छमणी हा तुम्हाला 1600 रुपयाचा मच्छमणी विथ तुम्हाला स्कॅनर सकट, कुणी एवढं दाखवणार नाही. जो डुप्लिकेट स्कॅनर असतो 20-30 रुपयाचा आत लावलेला, तो स्कॅनर दाखवत नाही. माझी साडीसुद्धा ब्रँड तुम्हाला दाखवून देईल की ही केसरिया ब्रँडची साडी आहे, तेव्हाच तिथं स्कॅनर असतो. तर हा स्कॅनर तुम्हाला दाखवून देईल की हा मणी किती शुद्ध आहे ते. त्याचप्रमाणे याची गॅरंटी माझी, कारण मी स्पेशल केली आहे पोटली गुढीपाडवा स्पेशल. गुढीपाडवा गुढीपाडवाच त्याच्यावर आहे. तर तुम्हाला ही पोटली पण फ्री मिळणार आहे. ज्यांना विकत घ्यायची आहे त्यांना याची किंमत 999 आहे, याची किंमत आहे 1600 रुपये. तुम्ही अशी सुद्धा नुसती घेऊ शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.